नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज पुरंदर हवेलीचे विद माजी आमदार माननीय विजयबापू शिवतारे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून निरा येथील त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यापैकी प्राथमिक शाळा एक आणि दोन नंबर या शाळेत पुरंदर निरेचे दयानंद चव्हाण आत्ता त्यांना नुकतंच पुरंदर तालुका उप अध्यक्षपद मिळालेलं आहे आणि त्यांनी प्राथमिक शाळेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि या खाऊ वाटपाच्या कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीत ममताताई शिवतारे लांडे तसेच तुषार हंबीर, शालिनी काकी पवार, भूषण ताकवले, नितीन कुंजीर, उषा पवार, दयानंद चव्हाण, स्वप्नील थोपटे, गणेश थोपटे, राजू पटणे, सागर मोकाशी, विश्वजित सोनवणे, गोपाळ बंडगर, निखिल बनसोडे, संग्राम डोने, दीपक जाधव असे विविध मान्यवर उपस्थित होते. आणि त्याचबरोबर मार्केट कमिटीमध्ये सेंट शाळेत विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन गणेश बाप गणेश दा गडदरे यांनी केलं. धन्यवाद.
निखिल, चला सगळे या पुढं. नीरा शहराचे आमचे मित्र अमोल शेठ साबळे, धडाडीचे कार्यकर्ते, आपले सरचे स्वागत.
ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी प्रेरणा सुमनं या ठिकाणी अर्पण केली गेली. त्या बापूंच्यासाठी मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
पैलवान गणेश काका गडदरे मित्र परिवारांच्या वतीने होत आहे. हा सन्मान होत आहे एका तेजोमय कर्तृत्वाचा, उदात्त भावनेचा आणि आपल्या ठाई असणाऱ्या निर्वाद सहकारी वृत्तीचा. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर पुणे जिल्ह्याचे युवा सेना प्रमुख माननीय श्री तुषारजी हंबीर साहेब, आपण देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, त्याबद्दल आपलाही या ठिकाणी सन्मान या ठिकाणी पैलवान गणेश काका गडदरे आणि मित्र परिवारांच्या वतीने होत आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात त्याबद्दल समस्त गणेश काका गडदरे मित्र परिवारांच्या वतीने आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत. सर्वच निरा परिसरातील सर्व आमच्या शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, सर्व युवा कार्यकर्ते, सर्व रक्तदाते, सर्वांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करू. सन्माननीय विश्वजितजी सोनवणे साहेब, आपलंही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन होत आहे. आपलाही सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत आहे. युवा नेते स्वप्नीलजी थोपटे, आपण देखील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात. आपलाही सन्मान आजच्या या भव्य अशा रक्तदान शिबिराच्या निमित्तानं होत आहे. डॉक्टर नितीनजी कुंजीर साहेब, आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आला. ॲडव्होकेट नितीनजी कुंजीर, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय सागरजी मोकाशी, पुणे जिल्हा उपजिल्हा प्रमुख युवासेना सन्माननीय सागरजी मोकाशी, आपला देखील या ठिकाणी सन्मान आजच्या या भव्य रक्तदान शिबिराच्या निमित्तानं होत आहे. सन्माननीय.
उपतालुका प्रमुख शिवसेना यांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांचंही कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल मनपूर्वक सहर्ष स्वागत. गणेश थोपटे गणप्रमुख यांचंही सहर्ष स्वागत. शहाजी यादव हरणी यांचंही सहर्ष स्वागत. निखिल बनसोडे शहर प्रमुख विद्यार्थी सेना यांचंही सहर्ष स्वागत. अमन शेख उपशहर प्रमुख विद्यार्थी सेना आपलंही सहर्ष स्वागत. आमचे मित्र पुरंदर तालुका उपतालुका प्रमुख प्रकाशजी शिंदे आपलंही सहर्ष स्वागत. दिलीप चव्हाण यांचंही सहर्ष स्वागत. विश्वजित सोनवणे गणप्रमुख आपलंही सहर्ष स्वागत. सुभाष जेरे पत्रकार आपलंही सहर्ष स्वागत. आमच्या पिंपरे शाखेचे शाखा प्रमुख प्रशांत थोपटे आपले सर स्वागत. या भागाचे युवा नेते राजू शेठ पटणे आपले सहर्ष स्वागत. संग्राम घोणे आपले सहर्ष स्वागत. दीपक जाधव आपलेही सहर्ष स्वागत. तसेच सर्व शिक्षक वृंदाचेही मनपूर्वक सहर्ष स्वागत. नीरा शिवसेना शाखा उदया शेठ चव्हाण मित्र.
महिला संघटक प्रमुख आदरणीय आमच्या भगिनी ममताताई शिवतारे लांडे, तशाच जिल्हा परिषदेच्या आमच्या माजी सदस्या शालिनी काकी पवार, उषाताई पवार आणि सर्वच उपस्थित असणारे आमचे संघटनेतील पदाधिकारी, आज आदरणीय आमचे नेते पुरंदरचे भाग्यविधाते की ज्यांनी खऱ्या अर्थाने या पुरंदरला एक विकासाचं विजन दाखवून त्या पद्धतीने काम करणारे आमचे नेतृत्व आदरणीय नामदार विजयबापू शिवतारे साहेबांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्वच संघटनेतले पदाधिकारी नीरा शाखा यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच गोरगरीब आणि गरजू लोकांना साखर वाटप असा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु आज या ठिकाणी फक्त प्राथमिक स्वरूपामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक आणि दोन यांचा आता आपण खाऊ वाटप या ठिकाणी करणार आहे. त्यानंतरनं वाडी वस्तीवर जाऊन आमच्या वार्ड वाईज, बूथ वाईज जे जे गरीब आहेत, गरजू लोक आहेत त्यांना आम्ही प्रत्येकी पाच किलो साखर वाटप करणार आहे.
तोही कार्यक्रम आम्ही आज दुपारनंतर आणि उद्या दिवसभरामध्ये करून उद्याच्याला आम्ही अख्खी शाखा आदरणीय बापूंचे आशीर्वाद घ्यायला आम्ही पुरंदरला जाणार आहे. थोडक्यात मी एवढी प्रस्तावना एवढीच करतो की आज आमच्या नेत्याला दीर्घायुष्य मिळावं म्हणून आम्ही सर्व शाखेतले सर्वांनी देवाला साकडं घातलेलं आहे आणि त्यांना दीर्घायुष्य मिळावं. आणि मी आदरणीय बापूंना आमच्या निरेकराच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने भरभरून आयुष्य मिळावं आणि त्यांच्या हातून आमच्या पुरंदरची सेवा घडावी अशीच इच्छा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. यानंतर ना आमच्या.
तथागत गौतम बुद्ध कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, दलितांना वंचितांना आरक्षणाला आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाचे सर्व दारे खुले करून सर्व भारतातील पालातून झोपडीपर्यंत श्रीमंतापर्यंत पालापर्यंत पोहोचवणारे क्रांती ज्योतिबा महात्मा फुले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर दुसरा दिवस सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला हे आझादी झुटी जनता भुके असे गरजून सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, एकशे पस्तीस कोटी जनतेला वाचवणारे आणि त्यातील त्यात गरिबापासून मोठ्यापर्यंत हे संविधान जगातील सर्वश्रेष्ठ ग्रंथ संविधान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषांना अतिवार वंदन करतो. आज पुरंदर तालुक्यातील मान्य आदरणीय विजय बापू शिवतारे, मान्य जल संपादक व माजी मंत्री यांचा आज पुरंदर तालुक्यामध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये बापूंचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. आमचे मित्र दयानंद व आज इथं उपस्थित सर्व मित्र परिवार व दयानंद बाळासाहेब चव्हाण, निखिल बनसोडे, केतन चव्हाण, संग्राम गोल्डे, ममताताई, शालिनीताई पवार, आज या निरेमध्ये तुम्ही आला आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली. प्रथमतः मी अमोल साबळे मित्र परिवार व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम छोटे मोठे करीत असताना या बापूंना शुभेच्छा देणं हे आमचं कर्तव्य आहे. या कार्यक्रमाची शोभा वाढवून ताई यांनी आम्हाला फोन केला आणि आम्ही कार्यक्रमाला आलो. ताई, तुमचं प्रथमतः निरेमध्ये सहर्ष स्वागत करेल. ताई याचं हे काम करताना गोरगरिबांच्या घरी दिवाळी व्हावी असं ताई आमचं काल बोलणं झालं, म्हणून आज साखर वाटप कार्यक्रम घेतला आणि ह्या चिमुकल्यामध्ये एक बिस्किट म्हणजे खाऊचा पुडा दिला आणि बापूंना असं दीर्घ आयुष्य लावो तथागत गौतम बुद्धांना चरणी प्रार्थना करतो आणि बापूंना मंगलमय शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
यश विजय बापू शिवतारे विजय बापू शिवतारे
यांचा
यांचा आज वाढदिवस आहे.
ते इंग्रजीमध्ये बोलतात, ते मराठीमध्ये बोलते.
यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ते सांगा.
Shanti Bansode is eleven years old. You him, you her eleven claps.
Happy birthday to
Mahatma Gandhi Vidyalaya शिक्षक आपण कार्यक्रम सुरू करावा. आपला महात्मा गांधी विद्यालय आपला कार्यक्रम सुरू करण्यात यावा.
सर, हे करा तुम्ही करा.
आजचा आपला कार्यक्रम सुरू असताना महात्मा गांधी विद्यालय यांनी आपला कार्यक्रम थांबवून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्या सर्व मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंदांचे नामदार विजयबापू शिवतारे मित्र परिवाराच्या वतीने मनपूर्वक.
चोवीस डिसेंबर रोजी बापूंचा वाढदिवस आहे. या निमित्ताने आज आपण इथे या शाळेत जमलो. बापूंचा वाढदिवस आला की सगळे शिवसैनिक, सगळे कार्यकर्ते अति उत्साहाने पूर्ण तालुकाभर तो सेलिब्रेट करतात. त्यांना काही प्रत्येक ठिकाणी जायला शक्य होत नाही, म्हणून जितक्या ठिकाणी होईल त्यांच्या उत्साहात सहभागी होऊन आणि सगळ्यांच्या शुभेच्छा घेण्यासाठी म्हणून आपण इथे सगळे आज जमलेलो आहोत. मला खूप आनंद होतोय की एवढ्या चिमुकल्यापासून सगळेच बापूंना मन भरून आशीर्वाद देतात, शुभेच्छा देतात आणि हेच कारण आहे त्यांच्या निरोगी आयुष्याचं. एवढी संकटं येऊन पण आज ते पूर्ण तालुकाभर फिरतात, चोवीस तास काम करत असतात. तर ह्या शुभेच्छा आणि हे आशीर्वादच कामाला येतात. मी सगळ्यांचा खूप खूप आभार मानते. सगळ्यांनी एवढा छान कार्यक्रम आयोजित केला आणि एवढ्या छान बापूंना त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा.
प्रश्न असा आहे की आता शिवतारे बापूंनी आज जे निरेत विविध समस्या आहेत, उदाहरणार्थ रेल्वेच्या पलीकडची जी वस्ती आहे यावर खूप अ, संघर्ष चालू आहे. बऱ्याच बातम्या आम्ही केल्यात, पण कुठली शा जे केंद्र सरकार असेल किंवा राज्य शासन कुठलंही त्याच्यावर अ, हे करत नाही, म्हणजे लक्ष देत नाही. तर याविषयी बापूंचं धोरण काय सांगू शकाल की बापूंचं यात भूमिका काय असेल?
तो जो प्रश्न आहे, काही मुस्लिम बांधव त्या वस्तीमध्ये राहतात, रेल्वेच्या पलीकडची लाईन आहे, तो विषय निवळ ह्या भागातलाच विषय नाही, पण पक्ष जरी कुठलाही असला तरी माणुसकीच्या नात्यांनी आपण मुस्लिम बांधवांना नेहमीच मदत केलेली आहे, मदरसेच्या कामात मदत केलेली आहे. इथलंच नाही पण सासवडमधल्या देखील मस्जिदच्या कामात मदत केलेली आहे, तालुकाभर मदत केली आहे. तर नक्कीच हा जो प्रश्न आहे याच्यावर देखील बापू सहकार्य त्यांना नक्कीच करतील आणि मी देखील त्यांना आवर्जून लक्ष घालून हा मुद्दा हे करण्यासाठी किंवा जास्तीत जास्त सहकार्य करण्याचा त्यांना विनंती करेन.
की आज मराठा आरक्षण असेल किंवा विविध निरेतल्या सुद्धा बऱ्याच समस्या आहेत, म्हणजे ग- त्या रेल्वेकडच्या एक वस्ती उठवलेली आहे म्हणजे रेल्वे प्रशासनानं, तर त्यावर अद्याप त्या जागा खरं तर त्या अ, स्वमालकीच्या होत्या त्यांच्या, तर त्या जागेवरचं अतिक्रमण म्हणून त्यांनी काढलं, तर याविषयी थोडी भूमिका तुम्ही बापूंपाशी कशा मांडणार आणि त्यावर काय करू शकताल तुम्ही?
नक्कीच. आता जर तो विषय आहे अतिक्रमण हटवलं असेल तर त्याच्यामध्ये या अतिक्रमण जरी झालेलं असलं तरी गोरगरिबांची त्याच्यात काही दुकानं असतील, काही गोष्टी असतील, घरं असतील, तर आपण ते बघून लोकांना न्याय देण्याचा, नुकसान कमी होण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
दुसरी गोष्ट अशी आहे की निरेत अ, आता बऱ्यापैकी विविध अ, समस्या निर्माण झाल्या आणि तरी आता बापूंचं जर या सरकारमध्ये अ, बऱ्यापैकी चांगलं वजन आहे, तर त्यानिमित्त पुरंदर तालुका असेल किंवा आपला निरा गाव असेल तर याविषयी त्यांनी थोडं अ, म्हणजे जे विकास कामं आहेत तर आत्तापर्यंत थोडं त्यांनी केलेलं आहे, पण इथून पुढचा काळ अजून एक समस्या आहेत किंवा आता हा जो निरा शिवतक्रार रोड आहे याविषयी बरेच त्याच्याही प- बातम्या झाल्या, पण त्यावर कुठलीही अजून कुणी कारवाई केलेली नाही, तर याविषयी आपण काय करतात?
विकास कामांचं म्हटलं तर मी म्हणेन की या आधी देखील बापूंनी भरपूर विकास कामं केली आहेत आणि आत्ता जरी ते आमदार नसले तरी विकास कामांचा धडाडा त्यांचा चालूच आहे. पण निरेतले जे प्रश्न आहेत, जसं तुम्ही रोडचंही म्हटलात, असं नाही आहे की त्यांचं लक्ष नाही आहे, काही तांत्रिक बाबी असतील, काही गोष्टी असतील, पण नक्कीच त्यांचं सगळीकडे लक्ष असतं आणि तो विषय पुढे घेऊन आपण त्याच्यात जास्त जलद गतीने प्रश्न मिटवून कसा काय आपण सहकार्य करू शकू आणि रस्ता करू शकू याचा नक्कीच आपण प्रयत्न करू. मला सगळ्यांना माहिती आहे आज आम्ही इथे का आलो आहे.
त्यांना सांगायला लागेल, कोण सांगा त्यांना पाच मिनिटं थांबा.
आज आज कोणाचा तरी वाढदिवस आहे.
ताई दोन मिनिटं, ताई दोन मिनिट त्यांना थांबवायला सांगा.
कोणाचा वाढ
करा चालू तुम्ही आता. हां,
आज कोणाचा तरी वाढदिवस आहे, माहिती आहे कोणाचा? कोणाचा? कोण सांगेल?
सांग ना उभे राहून.
सांगा सांगा, कोणी कोणी उभं राहून सांगा. तुला
Vijay Bapu Shivtare.
आज बापूंचा वाढदिवस आहे आणि मी कोण आहे माहिती आहे तुम्हाला? मी बापूंची मुलगी, माझं नाव आहे ममता. आणि बापू आता आपला पुरंदर एवढा मोठा आहे, मग बापू कुठे कुठे जातील? मग ते मला म्हटले, मी सगळीकडे जाऊ तर शकत नाही, पण मला सगळ्या मुलांपर्यंत खाऊ पोचवायचा आहे, सगळ्यांपर्यंत मला केक पोचवायचा आहे आणि त्यांच्याबरोबर मला वाढदिवस साजरा करायचा आहे, म्हणून आप आम्ही आज इथे आलो आहे.
तुम्ही जसे आता इथे बसलेले आहात ना, तसेच बापू पण काही वर्षांपूर्वी यादववाडीतल्या एका शाळेत असेच बसलेले होते. आणि तुम्हाला जसे या शाळेत शिक्षक, चांगले शिक्षक लाभलेले आहेत, या आपल्या पुरंदरमधूनच आणि त्या यादववाडी एका छोट्याशा गावात आणि या शिक्षकांच्या सहकार्याने ते खूप पुढे गेले, त्यांनी खूप प्रगती केली. तशीच तुम्ही देखील शाळेतल्या प्रत्येक मुलाने अशीच प्रगती करावी आणि तुम्ही देखील असंच पुढे जावं अशी बापूंची देखील इच्छा आहे. तुम्ही बघितलं असेल पिक्चर, आपण पिक्चर बघतो, पिक्चरमध्ये हिरो असतो ना, हिरो काय करतो? फायटिंग करतो, गाणी गातो, हां, पण तो काय करत असतो? तो कोणाची तरी ॲक्टिंग करतो, तो खरा तसा नसतो. पण काही लोक अशी असतात जी कामच अशी करतात की ते सगळ्यांसाठी हिरो बनतात. त्यापैकीच एक बापू आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्या छोट्या छोट्या मुलांनी पण असाच विचार केला पाहिजे, चांगला अभ्यास करा, शिक्षकांना त्रास देऊ नका, खूप प्रगती करा आणि मोठं व्हा. आणि तुमच्या छोट्या छोट्या मुलांच्या मनातून बापूंना बड्डेसाठी ज्या शुभेच्छा मिळतील तो त्यांना खूप मोठा आशीर्वाद ठरेल. त्यामुळे आपण सर्वांनी देखील आपले नीरेतले इथले जे बापूंचे कट्टर शिवसैनिक आहेत, केशव बनकर असतील, दयानंद चव्हाण आहेत, गोपाळ बनकर आहेत, निखिल बनसोडे आहेत, या सर्वांनी मिळून आज नीरेच्या जिल्हा परिषद शाळेत हा असा कार्यक्रम आयोजित केला. मी त्यांचा खूप खूप आभार मानते. हेच आशीर्वाद सगळ्यात मोठे आशीर्वाद असतात आणि कदाचित याच आशीर्वादांमुळे बापूंना एवढं संकटातून बाहेर निघून असं आयुष्य लाभलेलं आहे.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.